जागतिक कीर्तीचे खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचं आज वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी पुण्यातील राहत्या घरी वृद्धापकाळानं निधन झालं. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार ते झोपेतच शांतपणे अनंतात विलीन झाले. त्यांना कोणताही दीर्घ आजार नव्हता, परंतु वयोमानानुसार प्रकृती काहीशी खालावलेली होती. त्यांच्या निधनानं भारतीय विज्ञान आणि साहित्य क्षेत्रात मोठ्या प्रमाणावरती शोककळा पसरलेली आहे. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे वडील विष्णू वासुदेव नारळीकर हे गणितज्ञ आणि बनारस हिंदू विद्यापीठात प्राध्यापक होते, तर आई सुमती नारळीकर संस्कृत पंडित होत्या. त्यांचे शालेय शिक्षण वाराणसी येथे झाले. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विज्ञान शाखेत प्रथम क्रमांकाने पदवी मिळवली आणि नंतर केम्ब्रिज विद्यापीठातून बी ए, एम ए आणि पी एच डी देखील प्राप्त केली. तेथे त्यांना टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार आणि ॲडम्स पारितोषिकांसह अनेक सन्मान देखील मिळालेले आहेत. डॉक्टर नारळीकर यांनी सर फ्रेड हॉईल यांच्यासोबत हॉईल नारळीकर सिद्धांत मांडला, जो गुरुत्वाकर्षण आणि विश्वाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. हा सिद्धांत विश्वाच्या स्थिर स्थितीसंदर्भात मांडण्यात आलेला होता. तसंच तो सिद्धांत बिग बँग सिद्धांताला देखील आव्हान देतो आहे. त्यांनी पुण्यातील आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र म्हणजेच I U C A A ची स्थापना केली आणि संचालक म्हणून त्यांनी अविरतपणे कार्य केलं. त्यांनी खगोल भौतिकी, गुरुत्वाकर्षण आणि विश्वविज्ञान यावरती विपुल असं संशोधन केलं आणि Tata Institute of Fundamental Research म्हणजेच टी I F आरमध्ये एकोणीसशे बहात्तरपासून अध्यापक किंवा प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलं. डॉक्टर नारळीकर यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत विज्ञानकथा आणि कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यांच्या आकाशाशी जडले नाते, यक्षांची देणगी, व्हायरस, टाईम मशीनची किमया यांसारख्या पुस्तकांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. यक्षांची देणगीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. तर चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्राला साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यांनी विज्ञान सामान्यांपर्यंत सोप्या भाषेत पोहोचवण्यासाठी पुस्तके, लेख आणि व्याख्याने यांचा देखील उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या लेखनाने मराठी विज्ञान कथेला आधुनिक स्वरूप प्राप्त करून दिलेलं आहे. त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि सन्मान देखील मिळालेले आहेत. भारत सरकारकडून पद्मभूषण एकोणीसशे पासष्ट साली त्यांना देण्यात आला, तर पद्मविभूषण हा दोन हजार चार साली देण्यात आला. महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील त्यांना दोन हजार दहा साली देण्यात आला. फ्रान्सच्या सोसायटी ॲस्ट्रॉनॉमी डे फ्रान्सचा प्रिन्स जॉन्सन पुरस्कार दोन हजार चार साली तर साहित्य अकादमी पुरस्कार हा दोन हजार चौदा साली आणि इतर अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील त्यांना मिळालेले आहेत. वैयक्तिक जीवनाबद्दल जाणून घ्यायचे झाले तर एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांचा गणितज्ञ डॉक्टर मंगला नारळीकर यांच्याशी विवाह झाला. त्यांना गीता, निर गिरिजा आणि लीलावती या तीन मुली आहेत. त्यांच्या पत्नी मंगला नारळीकर यांचं जुलै दोन हजार तेवीसमध्ये निधन झालेलं आहे. डॉक्टर नारळीकर यांनी खगोलशास्त्रातील संशोधनासोबतच विज्ञाना विज्ञानाला लोकभाषेत आणण्याचं मोलाचं असं कार्य केलेलं आहे. त्यांचे साहित्याने आणि आयुका संस्थेने पुढील पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. त्यांचे निधन हे भारतीय विज्ञान आणि साहित्य क्षेत्रासाठी मोठी हानी आहे, परंतु त्यांचा वारसा देखील कायम प्रेरणादायी प्रेरणादायी असाच राहील. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या निधनानंतर मराठी आणि भारतीय विज्ञान व साहित्य क्षेत्रातून शोक व्यक्त करण्यात आला आहे. तसंच सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी देखील शोक व्यक्त करत त्यांच्या वैज्ञानिक आणि साहित्यिक योगदानाला उजाळा देत अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. तसंच आमच्या Sahyadri Express टीमच्या माध्यमातून देखील आम्ही त्यांच्या अतुलनीय अशा कामगिरीला सलाम करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली देखील वाहतो. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये मांडायला मात्र विसरू नका आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.